गोंदिया जिल्हा पोलीस दल व HDFC bank Gondia यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिवस निमित्त तसेच मुंबई शहर येथे आतंकवाद हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी, अंमलदार, निष्पाप नागरिक व विदेशी नागरिक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ लोककल्याण कार्यास सहकार्य करण्याकरिता पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या सहकार्याने पोलीस स्टेशन आमगाव येथे रक्तदान शिबीर संपन्न झाले असून यामध्ये आमगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी व पोलीस पाटील यांनी रक्तदान करण्यास सहभाग घेतला. गोंदिया जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र नायडू यांच्या पुढाकाराने युवा सेनाचे अनेक युवकांनी रक्तदान केले. त्याचप्रमाणे बजरंग दलाचे बालाराम व्यास आणि भाजपाचे नरेंद्र वाजपेयी यांचे सुद्धा पुढाकाराने अनेक युवकांनी रक्तदान केले असून एकूण 80 ते 90 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील, रक्तदाते आणि नागरिक उपस्थिती होते.
पोलीस स्टेशन आमगाव येथे गोंदिया जिल्हा पोलीस दल आणि HDFC bank यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. हे रक्तदान शिबिर माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा साहेब आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. या रक्तदान शिबिराकरिता राजकीय, सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेले आमगाव येथील सुरेंद्र नायडू, बाळाराम व्यास आणि नरेंद्र वाजपेयी यांनी भरघोस मदत केली आहे आणि मोलाचे सहकार्य केलेले आहे आणि जास्तीत जास्त रक्तदाता यांना रक्तदान करण्याकरता प्रयुक्त केलेले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये पोलीस स्टेशन आमगाव येथील अधिकारी आणि अंमलदार यांनीही रक्तदान केलेले आहे. रक्तदान शिबिरामध्ये आतापर्यंत 54 रक्तदाता यांनी रक्तदान केलेले आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.